नमस्कार, मी गौरव शिर्के, महापुरुष सावंतवाडी दशावतार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. या आमच्या चॅनलच्या माध्यमातून महापुरुष दशावतार सावंतवाडी या मंडळाचे नवीन नवीन नाट्यप्रयोग म्हणा किंवा दशावतार कलेबद्दलचे वेगवेगळे टिप्स, रंगभूषा, वेशभूषा याच्या सूचना मी गौरव शिर्के माझ्या या चॅनलद्वारे मी तुम्हाला देत राहणार आहे. पण त्या अगोदर जर का तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलवर खाली लाल रंगाचं बटन आहे जिथे सबस्क्राईब म्हणून दिलेलं आहे, ते सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पहा हा व्हिडिओ. नमस्कार, आज महापुरुष दशावतार सावंतवाडी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी गौरव शिर्के माझे नवनवीन अनेक कलाकार आहेत ज्यांना रंगभूषा अगदी अप्रतिम करता येते, पण नेमकी वेशभूषा कशी करावी हे त्यांना माहीत नाही. अगदी शंभर टक्क्यातील पंचवीस टक्के लोक असे आहेत जे माझे मित्र आहेत की त्यांना दशावतार सोहळं कसं नेसावं हे त्यांना माहीत नाही. आणि म्हणूनच आज महापुरुष सावंतवाडी दशावतार या माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी माझ्या त्या पंचवीस टक्के कलाकारांसाठी सोहळं दशावतारात सोप्या पद्धतीने आणि नीटनेटकं कसं नेसावं हे माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. पहा, हे जे सोहळं आहे ते किमान पाच मीटर असायला हवं, जेणेकरून आपल्याला नेसायला आणि ते दिसायला अगदी सुशोभित दिसणार आहे. कधी पण लक्षात ठेवा की सोहळं घेतल्यानंतर आपला जो डावा पाय, तो डाव्या पायाकडे जे टोक आहे ते दीड मीटरवर ठेवायचं. दीड मीटरवर टोक ठेवून मधोमध पोटाकडे गाठ मारून घ्यायची. गाठ मारल्यानंतर दीड मीटरचं जे पहिलं टोक आहे डाव्या बाजूचं, ते टोक दोन्ही पायांच्या मधून मागे मध्यभागी खोवून घ्यायचं. खोवल्यानंतर त्याच टोकाचं जे दुसरं टोक उरेल ते टोक त्याच डाव्या बाजू पायाच्या डाव्या बाजूला खोवून घ्यायचं. त्यानंतर हा जो भाग उरणार आहे, ही धारी आणि ही धारी ही एकच धारी आहे. ही धारी पूर्ण पायाकडे इकडनं आतमध्ये ढकलत आणि इकडनं खाली ओढत हा पूर्ण पाय आपला कव्हर करून घ्यायचा. एक पाय पूर्ण कव्हर झाल्यानंतर ही जी धारी आहे ही धारी वर उचलून आपण जी गाठ मारली आहे त्या गाठीच्या आतमधून वर ओढून घ्यायची आणि हा जो पाय आहे आपला हा पूर्ण पाय त्या धारीने अगदी पाठीपर्यंत ओढत कव्हर करून घ्यायचा, जेणेकरून तुम्ही स्टेजवर लढाई नाचताना किंवा वावरताना तुमचा पाय त्या सोवळ्यातून दिसणार नाही, तुम्हाला सॉक्स सुद्धा वापरायची गरज होणार पडणार नाही. त्यानंतर आपण जे उजव्या बाजूला निऱ्यांसाठी जो भाग ठेवला आहे त्यातील अगदी एक फुटाच वर एक फुटावर भाग ओढून डाव्या बाजूला खोवून घ्यायचा.
खोवल्यानंतर निऱ्या ज्या आहेत उरलेल्या भागाच्या निऱ्या काढायच्या. एक लक्षात ठेवा, सोवळं जेवढं तुमचं चांगलं असेल, पाच मीटर सोवळं जर का असेल तर त्या पाच मीटरच्या निऱ्या चांगल्या येतील, जेणेकरून तुमच्या सोवळ्याच्या चुन्या चांगल्या दिसतील आणि ते दिसायला देखील सुशोभित दिसेल. कमीत कमी साडेचार मीटर ते जास्तीत जास्त पाच मीटरपर्यंतच तुम्ही सोवळं वापरू शकता. चार मीटर जर तुम्ही सोवळं घेतलात तर त्या सोवळ्याच्या निऱ्या व्यवस्थित येणार नाही. निऱ्या पूर्ण काढून झाल्यानंतर त्या निऱ्या मधोमध खोवायचे. खोवल्यानंतर त्याच्यावर व्यवस्थित असा हात मारल्यानंतर त्यातील काही निऱ्या आपल्या उंचीप्रमाणे आणि आपल्या रुंदीप्रमाणे आपल्याला जशा चांगल्या दिसतील त्या पद्धतीने वर उचलायच्या आणि आपल्या डाव्या बाजूला डाव्या बाजूला खोवायच्या. आणि हे अगदी तुम्हाला दोन मिनिटात दशावतार सोवळं कसं नेसावं हे मी आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखविलेलं आहे.